आणि तीन जनावरांपैकी एक जनावर आता मरणाच्या अवस्थेत आहे, एक जनावर मरणाच्या अवस्थेत आहे. एका जनावराचं प्रायव्हेट डॉक्टरकडून ऑपरेशन केलं.
जनावरांना
जनावरांच्या
बोल की
पाठवले की तुला
सागर
तुम्ही येता का नाही म्हणलं.
रात्री किती वाजता फोन केला?
पंधरा दिवस झाले पत्रे टाकून, पंधरा दिवस.
खिडकी उघडत नाही
आजचा असू द्या रावसाहेब, पण नेहमीच तसं आहे त्यांचं काम.
आम्हाला तलाठी बदलून द्या.
हा, ही तलाठी नको आम्हाला.
भाऊ, आता सरकारी डॉक्टर आहेत ना, गाववाल्यांनी सांगायचं कोणा कोणाच्या ओळखीचे सरकारी डॉक्टर, सरकारी डॉक्टर कोणा कोणाच्या ओळखीचे आहेत, हात वर करा.
डॉक्टर
सरकारी डॉक्टर कोणा कोणाच्या ओळखीचे आहेत, हात वर करा.
नाही नाही, मेन डॉक्टर कोण आहे? कुठे आहेत?
आणि इथले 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 इकडे जा, कोळेकर आपले पंचायत समितीचे विस्तारचे हे कोण या हॉस्पिटलचं सरकारी डॉक्टर, सरकारी डॉक्टर जे आहेत, सरकारी डॉक्टर कोण आहे ते माहित नाहीत आम्हाला.
होय ना, म्हणजे आता हे- हे- हे इथंच असतात ना. या उत्तर भागामध्ये, पश्चिम, त्याचबरोबर वैराग भागामध्ये जे अचानक एकदम जोराचा वारा सुटला, वादळ सुटलं आणि पाऊस अचानक जो आला, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घरांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. जनावरांचं पण या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीची पाहणी, काही बागा मुळासगळं अशा उपटून बाहेर पडलेल्या आहेत, या सर्व गोष्टीची पाहणी आता बोहिंजी असेल, त्याचबरोबर शेंद्री आहे, खडकोनी आहे, वैराग भाग आहे, बऱ्याच गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी असं एकदमच चक्रीवादळासारखं वारं जोराचं घुसलं, त्यामुळं काय बरीच घरं पण उडून गेलेली आहेत, पत्रे उडून गेलेले आहेत, काही भिंती पडलेल्या आहेत. आणि या भागामध्ये जर पाहिलं तर आपला जनावरांचा जो कडबा आहे तोही उडून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. माननीय तहसीलदार माया बोर आहेत, सगळे सर्कल तलाठी त्या त्या गावामध्ये पाठवलेले आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी सगळे पंचनामे करण्याचे सूचना आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. सगळे पंचनामे वगैरे घेऊन त्याचं जे जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान देण्याकरता शासन कटिबद्ध आहे. शासनाकडे हा सगळा प्रस्ताव पाठवून शासनाकडून संपूर्ण नुकसानग्रस्त जे नागरिक आहेत, ज्यांचं घराचं नुकसान झालेलं आहे किंवा शेतीचं कडब्याचं नुकसान झालेलं आहे, तर काही जी आरमध्ये काही बाबी स्पष्ट जरी नसल्या तर त्याच्यामध्ये नव्यानं तरतुदी करून आपण या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याला किंवा ग्रामीण भागातील माझ्या नागरिकाला वाऱ्यावरती सोडलं जाणार नाही. त्याच्या पाठीशी सरकार शंभर टक्के या ठिकाणी ठामपणे उभं राहील. कुणीही काळजी करू नये, धीर धरावा. जे जे नुकसान झालेलं आहे ते संबंधित तलाठी सर्कल यांना कळवावं, त्या ठिकाणी जिओ टॅकिंग करून घ्यावं, फोटोग्राफी त्याची करून घ्यावी आणि कुठं जरी अडचण काय असेल तर थेट तहसीलदारांना संपर्क साधावा किंवा मला संपर्क साधावा. कुणालाही कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही अशा पद्धतीची आम्ही दक्षता या ठिकाणी निश्चितपणानं घेऊ.
आपत्तीच्या अनुषंगाने हेडक्वार्टर सोडून अशा सूचना दिलेल्या आहेत सर. आणि काल काल सुद्धा सुट्टी असं होती तरी बऱ्याच जणांनी सर काल पण पंचनामे केलेले आहेत जाऊन आणि आजपासून सकाळपासून सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी असतील एक दोन ठिकाणी त्या ठिकाणी आवश्यक कारवाई करू.
भाऊ, खडकोनीमध्ये वादळी वारे होऊन पंधरा तास उलटून गेले तरी ग्रामसेवक, तलाठी, पशुवैद्यकीय अधिकारी हजर झालेले नाहीत, तर त्यांच्यावर कारवाई होणार का?
जे जे ह्याच्यामध्ये दोषी आढळतील आढळतील आता तहसीलदार साहेबांनी सगळ्या नोटिसा काढायला सांगितल्यात, खुलासे मागवून घेऊ आणि ज्या ज्या ठिकाणी कोणी कुचराई केली असेल त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
हो डॉक्टर या या पुढे या पुढे या.
ही पण घ्या, त्याचं पण घ्या सगळं करून.
हो.
दगड लागले ती वरची पडले ती घ्या ती करून. हॅलो, हा कुठलं ठेवू नका जनावर.
सकाळी समजायलाच फोन लावले.
उंबर उंबरग्यात पण हे मुळे बागात.
हा.